सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे महिला दिन उत्साहात साजरा. दिनांक 8 मार्च महिला दिनानिमित्त विद्यालयाचे विविध उपक्रम राबवून महिला दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व सावित्री फुले यांचे प्रतिमाचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ डॉक्टर शीतलताई कुंभारे तसेच उपस्थित प्रमुख अतिथी doctor Roshni Bora, doctor Yogita Wagh, doctor Smita Bhambare, doctor Shilpa Kshetriya, doctor Manisha Kakad व विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री किशोर राणे सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री किशोर राणे यांनी केले व सरांनी उपस्थित सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनी महिला दिनावर आधारित अप्रतिम असे भाषण करून प्रमुख पाहुण्यांचे व श्रोत्यांचे मने जिंकली. विद्यालयामध्ये महिला दिनानिमित्त वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 50हून अधिक विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा प्रदान केल्या होत्या. तसेच उपस्थित सर्व प्रमुख अतिथी डॉक्टर यांच्यामार्फत विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी करण्यात आली व विद्यार्थिनींना विविध आजारांचा समुपदेशन करण्यात आले. अध्यक्षीय भाषण सौ शीतल कुंभारे मॅडम यांनी विद्यार्थिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच रोज विद्यार्थिनी अर्धा तास कोणत्याही प्रकारचा व्यायाम केला पाहिजे असे आवाहनही केले. तसेच व्यायाम, आहार याबाबत खूप छान मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बिरारी मॅडम यांनी केले तर आभार श्रीमती खैरनार मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले होते.
जिजाऊंनी शिवरायांना भारी हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली. जिजाऊंनी शिवरायांना भारी हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली. जिजाऊंनी शिवरायांना भारी. पुत्रास पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढल्या लक्ष्मीबाई रणरागिणी. शेण चिखल अंगावर झेलून स्त्री शिक्षणासाठी झटल्या सावित्रीबाई, झटल्या सावित्रीबाई. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते त्या स्त्री शक्तींना वंदन करुनी, त्या स्त्री शक्तींना वंदन करुनी. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेमागील प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या सर्व महान स्त्री शक्तींना वंदन करून मी श्रावणी सागर चकोर माझ्या भाषणात सुरुवात करते. जन्माला आली तरी स्वागत होत नाही, मुलगी आहे म्हणून आनंद होत नाही. जन्माला आली तरी स्वागत होत नाही, मुलगी आहे म्हणून आनंद होत नाही. परक्याचं धान म्हणून पिता उदास होतात, वंशाचा दिवा नाही म्हणून आई उदास होते. लग्नाच्या बाजारात उभे राहावे लागते, मुलगी आहे म्हणून टोमणे सहन करावे लागते.
मुलगी आहे म्हणून टोमणे सहन करावे लागते. शिकून यमुनेची निर्मलता गंगेची धार होते, कमवते म्हणून घराचा आधार बनते. अशी ही व्यथा भारत देशातील मुलींची, तरी बदलत नाही विचारधारा समाजाची. अरे, महाराष्ट्रात अशा अनेक स्त्रिया होऊन गेल्या, स्वतःची चिंता न करता लोकांची पर्वा केली. राजमाता जिजाऊ यांनी स्वराज्याला एक वीरपुत्र दिला. झाशीच्या राणीने तर आपल्या पुत्राला पाठीला बांधून लढाई केली. सिंधुताई सपकाळ यांनी स्वतःवरील अन्याय बाजूला ठेवून हजारो माता बनल्या. म्हणूनच तर सारखी एक आदर्श महिला रायगडाचा उभा कडा उतरून खाली आली. रायगडाचा उभा कडा उतरून खाली.
वार नाही तलवार आहे, ती समशेरची धार आहे. स्त्री एक अबला नाही तर धगधगता अंगार आहे. स्त्री एक अबला नाही तर धगधगता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजल रामभाऊ खरात. मी इयत्ता पाचवीत शिकते. मी आज तुम्हाला महिला दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. महिलांविषयी आदर, आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून जगभरात मोठ्या आनंदात, उत्साहात व जल्लोषात साजरा करतात. स्त्री एक मनुष्य असते, तिलाही स्वतःचे आयुष्य असते. स्त्री एक मनुष्य असते, तिलाही स्वतःचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डावचरली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते, डावचरली तर वाघीण असते. मित्रांनो, महात्मा गांधींबरोबर स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, साने गुरुजींवर, श्यामवर उत्तम संस्कार करणाऱ्या यशोदाबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामात सतत साथ देणाऱ्या रमाई आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबरोबर गोरगरिबांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या लक्ष्मीबाई, अशा प्रकारे प्रत्येकाच्या जीवनात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. आई म्हणून, मुलगी म्हणून, बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून ती तिच्या कर्तृत्वात कधीही कमी पडत नाही. फक्त तिला साथ हवी असते तुमची, फक्त तिला साथ हवी असते तुमची. असे या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा.
JTV Marathi न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, तळेगाव दिंडोरी.